Shri Swami Samarth. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी समर्थांच्या सुंदर विचाराने आजच्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. त्यामुळे निश्चित आजचा हा दिवस तुमचा आनंदाचा जाईल, तसेच सुखाचा जाईल, तसे तुमच्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण हा नक्कीच स्वामींच्या कृपेमुळे आनंदीमय असणार आहे. जो असे कारण सर्व सृष्टीसी अकारणे, जो लावी भक्तीसी भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझे, तिथून साथ देतो मी. यशस्वी होण्याचा एक उत्तम पर्याय आहे की दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जाणीव ठेव, शुद्ध मनाशी काय व्यर्थ बरळतो, कशाची असो भूक त्यासी, पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असते मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी नेहमी सांगतात भक्तांना, तुम्ही तुमचे कर्म व्यवस्थित ठेवा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि तुमची सर्व दुःख, तुमचे सर्व कार्य तुम्ही माझ्यावरती सोपवा, तुमच्या इच्छा माझ्यावरती सोपवा, निश्चितच मी त्यांना मार्ग दाखवण्याचं कार्य करेल. ऐक, जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्काम कर्म करावे. मोठा अधिकार संपत्ती यांचा चिरकाल भरोसा मानू नये, कारण की संपत्ती पैसा आज आहे उद्या नाही, पण तुमचा हा देह, तुमचा हा आत्मा हा अमर आहे. त्यामुळं तुम्ही त्याच्यासाठी कार्य केलं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही भगवंताच्या सेवेमध्ये रममाण झालं पाहिजे, भगवंताची सेवा केली पाहिजे. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर जे मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त आणि फक्त आपल्याला स्वामींमुळे मिळते. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. प्राण गेला तरी दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. ध्येय साध्य करणे कितीही कठीण आहे असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी आहे ना तुझ्या पाठीशी, घाबरतो कशाला, तू फक्त स्वामींचे नाव तुझ्या ओठामध्ये राहू दे. शुद्ध शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते, नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते, मग तळमळही आपोआप जाते.
Shri Swami Samarth. गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाम कधीच वाया जात नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहे, ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. जेथे नाम आहे तिथे मी आहे. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. स्वामी नेहमी सांगतात, तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं. कोणी नावे ठेवेल तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं कार्य कर्म करत राहायचं असतं. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. विचारांवरती लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. सुख इतकेच द्या की जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की देवावर आस्था उडू नये. कोणाची त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी उपवास वाईट विचारांचा करावा, कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचा सुद्धा करावा. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थांचे हे नवनवीन विचार, स्वामी समर्थांचे नवनवीन संदेश आपल्या मनाला प्रेरणा देतात, तसेच आपल्या मनामध्ये असणाऱ्या असंख्य विचारांना चालना देण्याचं कार्य हे स्वामी समर्थांचे विचार करत असतात. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे स्वामी समर्थांचे हे विचार ऐकत चला. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.